नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? तर आज मी सकाळी उठले आणि चुलीला जाळ लावतच होते. मला पहिलं चुलीवर पाणी तापावं लागतं, तर मस्तपैकी गाणे म्हणत मी चुलीवर जाळ लावत होते चुलीला. मग पाणी तापवलं, आंघोळ करून घेतली आणि नाश्त्यासाठी आज मॅगी बनवलेली आहे आम्ही आणि मग मॅगी खाल्ली. तर हे पहा, आमच्या शेतामध्ये आज ट्रॅक्टर आलेला आहे. तर एक पीक गेलं आहे, तर आता दुसरं पीक घ्यावंच लागेल ना, शेती करावंच लागणार. तर मग हे पहा, जे शेतकरी असेल त्यांना कळेल हे काय सुरू आहे. तर रोटावेटर मारत आहे आणि आमचा दादा पण आलेला आहे तेवढ्यामध्ये, तर तो पण पाहणी करत आहे. नंतर मग मी सगळ्यांसाठी चहा बनवला. दादा थोडा वेळ बसला, तो येतच नव्हता व्हिडिओमध्ये, पण गपचूप व्हिडिओ काढून घेतला. आणि ह्या पहा आमच्या मामी आहेत सगळ्या. तर म्हटलं चला मामी तुम्हाला फेमस करते म्हणून मग मामींना पण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर त्या येतच नव्हत्या, तरी पण म्हटलं या मामी, तुम्ही पण माझ्यासोबत फेमस होताल. मग त्यांचा व्हिडिओ काढून घेतला. तर त्या चालल्या होत्या शेतामध्ये, मम्मीला आणि त्यांना सोबत घेऊन जाणार होत्या. तर एकदम भारी राहतात त्या, माझे व्हिडिओ पण बघतात, त्यामुळे त्यांना म्हटलं चला तुम्हाला घेतेच व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आजचा डेज झालेला आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ पहा, खूप सारं प्रेम द्या, लाईक शेअर कमेंट पहा. आणि नंतर मी जेवण करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे आजचा दिवस इथेच संपलेला आहे. तर उद्या भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ पाहत राहा.